नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी माळी सर श्री अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये 2026 जानेवारी म्हणजे अर्थात एक वर्ष बाकी आहे याला की MPSC through सर्व परीक्षा ज्या TCS आणि IBPS ह्या सगळ्या परीक्षा यांच्या मार्फत घेतल्या जात होत्या, TCS IBPSच्या मार्फत, तर त्या परीक्षा आता त्यांचा करार संपुष्टात येत आहे आणि जानेवारी 2026 मध्ये सर्व स्पर्धा परीक्षेतील saralseva जी आहे त्या MPSC मार्फत जाणार आहेत. त्याचा GR देखील निघलेला आहे. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत तयारी केलेली आहे पण IBPS आणि TCSच्या माध्यमातून केलेली असेल, पण त्यांना जर आपल्या सरळ सेवेच्या माध्यमातून स्टेट बोर्डाच्या सिलेबसला धरून जर तयारी करायची असेल आणि एकदम जबरदस्त तयारी करायची असेल तर श्री अकॅडमीचे प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी खास आहे. आणि यामध्ये सर्व शिकवणारे तज्ज्ञ मार्गदर्शक 10 ते 15 वर्षाचे अनुभवाचे आहेत. हे तुम्हाला फक्त सांगणं नाहीये, तर त्यांचे प्रत्यक्षात तुम्हाला एक एक लेक्चर बघावे लागतील. श्री अकॅडमी माळी सर हे प्ले स्टोअरला जाऊन ॲप डाउनलोड करा आणि श्री अकॅडमी माळी सर हे युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती देखील तुम्हाला भरपूर लेक्चर दिलेले आहेत. आमचे मार्गदर्शक कशा पद्धतीने शिकवतात किंवा मी कसा शिकवतो हे अगोदर बघून घ्यायचं आहे आणि बघितल्यानंतरच खात्री करायची. तत्पूर्वी तुम्हाला जर वाटत असेल की या saralseva बॅचचे कुठल्या कुठल्या बॅचेस आहे, तर talathi, gramsevak, आरोग्यसेवक, पशुधन पर्यवेक्षक असेल, krushi सेवक असेल, लिपिक असेल, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, स्टाफ सिलेक्शन, police भरती, ह्या police भरती पण याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या विषयांचे वेगवेगळे तुम्हाला काय सिलेबस असतात, त्यांचं वय काय असतं, अभ्यासक्रम काय असतो, बुक लिस्ट काय असते, हे सगळं तुम्हाला याच्यामध्ये अगोदर मोफत दिलं जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला या नंबरवरती 9403388249 या नंबरला व्हॉट्सअपला हाय करा, त्यांचे सिलेबस घ्या, व्यवस्थित सिलेबस बघून घ्या, आपल्या एज त्याच्यामध्ये बसतंय का बघा, आणि मग सगळी खात्री केल्यानंतर आपल्याला काय करायची रे, तर ही बॅच जॉईन करायची आहे. आणि बॅचची फीस मात्र नाममात्र फीस असणार आहे, परंतु अगोदर तुम्ही सिलेबस वगैरे बघितले, तज्ज्ञ मार्गदर्शक, मागचे रिझल्ट बघूनच तुम्ही या बॅचला जॉईन करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आताच्या काळामध्ये अभ्यास करत असताना आपण मनामध्ये थोडासा न्यूनगंड आलेला असेल, काही निगेटिव्ह बोलत असतील, पण त्या सगळ्या धुडकावून देणं गरजेचं आहे. कारण समाजात दैनंदिन जीवनात जगत असताना आर्थिक अडचणी खूप येतात आणि कोणी कोणाचं नाहीये, तर प्रत्यक्षात आपल्यालाच उठून काहीतरी करावं लागणार आहे. आणि म्हणून आपण केलेला आतापर्यंतचा अभ्यास तो आहे, परंतु गॅप पडलेला असेल, काही गृहिणींचं देखील अभ्यास करण्यासाठी त्यांना म्हणजे आवडत असेल परंतु प्लॅटफॉर्म भेटत नसेल, तर गोरगरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, मजुरांच्या मुलांना बांधावर बसून, घरी बसून काही करत असताना कधीही केव्हाही कुठेही तुम्हाला तुमच्या वेळेनुसार लेक्चर पाहता येणार आहेत. कमीत कमी एक वर्ष तुम्हाला याच्यामध्ये व्हॅलिडिटी भेटणार आहे. सगळ्या पुस्तकांची लिस्ट तुमच्या समोर असणार आहे. अभ्यास करताना लागतंच काय रे, तर ज्या परीक्षेची तयारी करायची त्याचा असणारा अभ्यासक्रम असेल, त्याची असणारी बुक लिस्ट असणार आहे, त्याची सगळी इत्थंभूत माहिती भेटल्यानंतर एक बेसिक टू ॲडव्हान्स जर मार्गदर्शन आमच्याकडून घेतलं, त्याचे क्वेश्चन पेपर सोडवले, तर एक शेवटचा पेपर दिला, भरपूर सराव केला आणि सरावानंतर एक पेपर दिला की निश्चितपणे तुम्ही स्वतःला जरी विचारलं तुम्ही ही परीक्षा क्रॅक करू शकता का, तर त्याला अभ्यास केला, सराव केला तर निश्चितपणे तुमचा आतला आवाज म्हणेल की निश्चितपणे मी ही परीक्षा क्रॅक करू शकतो. तर नव्या जोमाने व्यवस्थितरित्या नियोजनबद्ध आपण चांगल्या पद्धतीने तयारी करून ह्या स्पेशल saralseva बॅचच्या माध्यमातून आमच्या सोबत राहून अगोदर मोफतचे व्हिडिओ बघा आणि मगच तुम्ही ही बॅच जॉईन करा. विद्यार्थी मित्रांनो, निश्चितपणे एकदा प्ले स्टोअरला जाऊन श्री अकॅडमी माळी सर हे ऍप्लिकेशन डाउनलोड करा, त्याच्यामधले मोफत लेक्चर बघा. श्री अकॅडमी माळी सर हे युट्यूब चॅनेल बघा, त्याच्यामध्ये असणारे तज्ज्ञ मार्गदर्शकांचे लेक्चर बघा आणि मगच आपण ही बॅच जॉईन करा. धन्यवाद.